आदिनाथ यवतकर आयोजित भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटला. लढत चालली. सात गाड्या, सात गाड्यांच्या मध्ये लढत. आदतचा रणसंग्राम आहे. कोण होणार 1 लाख रुपयाचा मानकरी? काही जणाचा उदे काटा किर लढत झाली. डोळ्याचं पारणं फिटलं, कारण बैल पण तशी पडली आणि खोंडा आदत पण तशीच पडली. धरा गाड्या धरा. सगळेच म्हणले कोण झाला 1 लाख रुपये प्रथम क्रमांकाचा मानकरी? पंचांचा निकाल अंतिम. पंच 5 मिनिटं वेळ लागू द्या, तळातनं निकाल बघा, व्यवस्थित बघा आणि मग निकाल द्या.